नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमची मुलगी आम्हाला हवे, बाकीचं आम्हाला काय नको.
करते पोलीस फक्त हे मुलगी हवी आहे आम्हाला, बाकी कोणीही नको आहे.
आम्हाला मुलगी इथं हजर पाहिजे. किती दिवस आम्ही गप बसायचं? उपोषण बसायची गरज वेळ ह्याने येऊ द्यायला नाही पाहिजे होती.
शकणार
काय येऊ दिले? सरकारच्या हातात काय नाही, न्याय नाही.
सरकार न्याय.
गरीब
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणते ती कशात लाडकी बहीण पाहिजे? मुलगी हवे, कशाला मुलगी हवे?
आम्हाला न्याय मिळवून द्यायचा हे
आणि आम्ही आम्हाला न्याय मिळायची आम्ही इथून हलू शकत नाही.
नाही.
एक मुलगी गेली तुम्ही रद्द ही केलं ना, परत दुसरे गेले तर काय करणार तुम्ही?
ते काय करणार आहे? आटपाडी पोलीस स्टेशनला एवढा दिवस दिलेला काय तुम्ही विचार केला नाही या मुलीचा? दोन महिन्यानुसार तपासच चालू आहे म्हणून सांगतात.
काम होत नाही तर थोडा खुर्च्या ना बसा खाली, नाही बांगड्या गोल करा म्हणा.
कशाला पाहिजे आटपाडी पोलीस स्टेशनला नको ना. तुम्हाला एक मुलगी शोधायची होत नाही आरोपी म्हणून.
कुठंच माहिती नाही सर. आम्ही कुणाच्या आशेवर बसायचं? कुणा मोर पदर पसरायचा? या देशामोर पदर पसरायचा, या पोलिसांच्या मोर पसरायचा? आम्ही कुणा मोर पदर पसरू?
आम्हाला न्याय पाहिजे ना, आमची मुलगी आम्हाला इथं पाहिजे.
कुणा मोर पसरायचा आहे तुम्ही सांगा आम्हाला, कुणा मोर पसरायचा आहे?
किती दिवस आम्ही का बसायचं?
आम्ही समान माणसं आहे हो सर, आम्ही समान माणसं आहे, एकदम साध्या साधी माणसं आहे.
सामान्य माणसाची तुम्ही नाही हेच घेत नाही सदा सरकार तर.
आम्हाला या पोलिसांनी न्याय द्यावा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.
आटपाडी पोलीस ठाण्यासमोर हरवलेल्या अल्पवयीन मुलीच्या पालकांचं आमरण उपोषण. आटपाडी तालुक्यातील बनपुरी येथील रहिवासी पीडित मुलीचे वडील यांनी आपल्या अल्पवयीन मुलगी हिला फूस लावून नेल्याची तक्रार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. संशयित म्हणून अंकुश सीताराम आलदर, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर याचं नाव दिलं असतानाही पोलीस यंत्रणेकडून कुठल्याही प्रकारचा ठोस तपास करण्यात आलेला नाही, असा आरोप तक्रारदारानं केलाय. पीडित मुलीचे वडील यांनी सांगितले की सदर संशयित व्यक्ती राजकीय संबंधित व्यक्तींच्या सानिध्यात असल्यामुळे सदर व्यक्ती दबाव आणत असून पोलीस यंत्रणा या त्यांच्या दबावाखाली आहे. या प्रकरणी त्यांनी पोलीस अधीक्षक सांगली, राष्ट्रीय व राज्य महिला आयोग, मुख्यमंत्री व गृहमंत्री यांना देखील निवेदन सादर केलं होतं. मात्र पोलिसांकडून कोणतीही कार्यवाही झाली नसल्यामुळे अखेर त्यांनी न्यायासाठी दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजीपासून आटपाडी पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणात पीडित मुलीचे वडील, आई तसेच कुटुंबातील इतर महिला व पुरुष सहभागी झाले आहेत. माझी मुलगी कुठे आहे? आम्हाला न्याय हवा, तपास करा, न्याय द्या, असा सवाल मुलीच्या आईवडिलांनी पोलिसांसमोर केलाय. तक्रारदार रावसाहेब काळे यांनी आटपाडी न्यायालयात I P C कलम एकशे सदोतीस दोन व पोस्को कायद्याच्या कलम आठ अंतर्गत आरोपी व त्याच्या साथीदाराविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. न्यायालयानं पोलीस स्टेशनला पीडित मुलीचा शोध घेऊन तिला तात्काळ हजर करण्याचे आदेश दिले असतानाही अद्याप कार्यवाही न झाल्यामुळे संबंधित पोलीस अधिकारी आणि तपास अधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जर लवकरात लवकर पीडित मुलीचा तपास होऊन आरोपींवर कठोर कारवाई झाली नाही तर उपोषण अधिक तीव्र करण्यात येईल आणि त्याच्या सर्व परिणामांची जबाबदारी पोलीस यंत्रणेवर राहील, असा स्पष्ट इशारा पीडित मुलीच्या वडिलांनी दिला आहे.
साहेब,
तुम्ही कोर्टापुढे बीड
चूक झालाय, डिपार्टमेंट मान्य केलं पाहिजे. तुम्ही आता दोन महिने काय कालपासून कारवाई चालू केली त्या मुलीचं आयुष्य दोन महिने ते घराने दोन महिने तुम्ही पुन्हा दबावाखाली असेल असं नाही ना, असं
पण ते तुम्ही कुठले विचारात की कालच्यान चालू केले, कालच्यान चालू केले म्हणताय, दोन महिने झाले.
होय, तुम्हाला दबाव नाही, मग कोर्टाचा आदेश का मानला नाही हो सर तुम्ही? कोर्टाचा आदेश मला मुलीला हजर करा म्हणून आरोपीला.
अटक करायचा आदेश काढला होता कोर्टानं.
हो बरोबर, भेटले तर हजर करणार ना.
हे कोण करणार? ए थांबा जरा, ए ए जरा कुलू कुलू बोल. मग कोण करणार कोर्टापुढं हजर?
दोन मिनिटं आहे का?
आम्ही करायचंय, आम्ही बीड करू द्या.
दोन मिनिटं ऐकत नाही. नाही, भीड नाही करायची.
मग मग कसं करायचं?
सगळे त्यांचे
तुम्हाला आदेश दिला, आज काम कुणाचं होतं हजर करायचं कोर्टापुढं?
ते जे सांगितले ते सगळे घेऊन येतो. टीम पण बाहेर गेली. जोपर्यंत मुलं मुलगी येत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना सोडत नाही.
कशाला त्यांना सोडू नका आता, अ, त्यांना बाहेरच राहू द्या.
लेखी लेखी लिहून घ्या.
तुमचा आशीर्वादच आहे पहिल्यापासून, त्यांना बाहेर राहू द्या. फक्त आरोपी ती मुलगी आणून द्या. तुम्ही काय लागलाय नाटक करा आता ते त्यांना आता हजर करताय होय? नाटक करताय. संसार सहित तुम्हाला तुम्हाला अधिकार आहे अटक करायचा. कोर्टाचा आदेश तुम्ही मानत नाही. हा? तुम्ही काय करताय का मग? कोर्टाचा आदेश, कोर्टाचा ऑर्डर तुम्हाला असताना तुम्ही करत नाही. हा, आता सांगताय त्यांना हजर करताय, कशाला हजर करताय?
बिलकुल काम केलेलं नाही, बिलकुल काम केलेलं नाही पोलिसांनी, काही सुद्धा केलेलं नाही.
फोन तुम्ही घ्यावा सगळ्याच्या वतीनं. तुम्ही फोन घ्या म्हणा साहेब, फोन घेतलं पाहिजे.
जाऊ द्या, त्या शेवट नाही मिळत.
ती मुलगी आम्हाला परत पाहिजे. आज तपास दोन महिने झालं त्यांना दिलेला आहे की त्यांनी तपास चालू आहे का नाही, आणि त्यांनी नुसतं हाय चालू म्हणतात. आमची मुलगी दोन महिन्यात का आली नाही? ते आम्हाला
सात एप्रिलला सात एप्रिलला आम्ही नोंद केलेली आहे त्यासनी, तरी पण ह्यांनी काही काही म्हणजे काहीच तपास केलेला नाही. हे म्हणते फक्त बघतो धावतो.
आम्हाला
तीन दिवस मुलीचा बाप तिथं बसलेला आहे, तरीही कोण तिकडं एकही कोणी बघायला गेलं नाही तिकडे.
उपोषणला बसलाय, त्याच्यात पाणी नाही, तोंडात काय नाही.
ह्यांची टीम एकही बघायला गेली नाही. मग काय करते पोलीस खातं हे?
आमची मुलगी आम्हाला हवे, बाकीचं आम्हाला काय नको.
मुलगी हवी आहे आम्हाला, बाकी कोणीही नको आहे आम्हाला.
आम्हाला मुलगी इथं हजर पाहिजे. किती दिवस आम्ही गप बसायचं? बसून बसून ह्याच्यासाठी आम्हाला आंदोलन क्षणा उपोषण बसायची गरज वेळ ह्याने येऊ द्यायला नाही पाहिजे होती.
एका मुलीला असं केलं, दुसरी मुलगी कशी आम्ही शिकू शकणार?
का येऊ दिले?
ही वेळ का सरकार न्याय.
सरकार आहे का नाही? हो, सरकारच्या हातात काय नाही? नाही नाही गरीब
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणते ती कशासाठी लाडकी बहीण पाहिजे? मुलगी हवी आहे. कशाला मुलगी हवी आहे?
आम्हाला न्याय मिळवून द्यायचा. हे न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही तुम्ही सरकार आहे कशावर सिद्ध करणार
आणि आम्ही आम्हाला न्याय मिळायची आम्ही इथून हलू शकत नाही.
नाही. आम्हाला न्याय पाहिजे इथं.
न्याय हवा आहे आम्हाला, बाकी काय नको आहे.
आमची मुलगी इथं आम्हाला हजर पाहिजे.
आता इथं तुम्ही इथं कशासाठी आलाय तुम्ही आता?
खासदार आमदारची मुलगी गेली की भेटणार तुम्हाला. आम मुलगी आम्हाला पाहिजे.
आम्ही मुलगी आम्हाला न्याय पाहिजे इथं. मुलगी हवी आहे आमची. आमची मुलगी नाही म्हणताना आम्ही इथं बसवायला आलो.
दोन महिने झालं पूर्ण.
दोन महिने झालं आम्ही ते प्रयत्न चालू आहे त्याचा. नुसता आम्हाला मुलगी हवी आहे.
मुलगी हवी आहे आम्हाला, न्याय हवा आहे आम्हाला, बाकी काय नको आहे. एक मुलगी गेली तुम्ही रद्द ही केलं ना, परत दुसरे गेलं तर काय करणार तुम्ही?
ते काय करणार आहे? आटपाडी पोलीस स्टेशनला एवढा दिवस दिलेला काय तुम्ही विचार केला नाही या मुलीचा? दोन महिन्याला नुसता तपासच चालू आहे म्हणून सांगतात.
हा काम होत नाही तर थोडा खुर्च्या ना बसा खाली, नाही बांगड्या घालून फिरा म्हणा.
कशाला पाहिजे आटपाडी पोलीस स्टेशन नको ना. तुम्हाला एक मुलगी शोधायला नाही, आरोपी मनुष्याला तुम्ही हे करू शकत नाही.
आटपाडी पोलीस स्टेशन कुठपर्यंत ही केस घालवली ती सांगाव त्यांनी. मुंबईत केसला माहिती नाही, पुण्यात माहिती नाही, कुठंच माहिती नाही सर. आम्ही कुणाच्या आशेवर बसायचं, कुणा मोर पदर पसरायचा, या देशामोर पदर पसरायचा, या पोलिसांच्या मोर पसरायचा, आम्ही कुणा मोर पदर पसरू, कुणा मोर पसरायचं आहे तुम्ही सांगा आम्हाला, कुणा मोर पसरायचं आहे?
आम्हाला न्याय पाहिजे ना. आमची मुलगी आम्हाला इथं पाहिजे. किती दिवस आम्ही का बसायचं?
आम्ही समान माणसं आहे हो सर, आम्ही समान माणसं आहे, एकदम साधा साधी माणसं आहे.
सामान्य माणसाची तुम्ही न्याय हेच घेत नाही सदा सरकार तर
आम्हाला या पोलिसांनी न्याय द्यावा. या पोलिसांसमोर पोटासमोर पसरलेला आहे मी. एका मुलीची भीक मागते तर उद्या पाच चार मुली आहेत माझ्या पाठीमागे, अशी किती भीक मागायला होती मला.
एका मुलीलाच नाही मिळालं तर दुसऱ्यासनी काय मिळणार
एका महिन्यात एवढी भीक मागते, दोन महिने झालं
काय मिळणार आहे? तुमच्यावर सरकार
काय करायचं?
सर, एक
कशा सरकार
शिकवायचं
पोलीस खाता एक मुलगी शोधू शकत नाही माझी, एक मुलगी
कशासाठी आहे? सरकार कशाला आहे? तुम्ही साथ देऊ शकत नाही त्यावेळेस.
जोपर्यंत मुलगी मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठू शकत नाही.
एक मुलगी शोधू शकत नाही माझी, का शोधू शकत नाही एका मुलाची?
नाही, आम्हाला मुलगी
काय
मुलगी हवी आहे आम्हाला, बाकी काय नको आहे.
हवीच आहे आणि आम्हाला मुलगी इथं पाहिजे.
आम्ही इथं संसार हटू शकतोय
ती तरी मला दाखवून द्या ना तुम्ही.
आम्ही इथंच राहणार आणि इथंच आम्हाला सरकारनेच नियम हे करायचं.
आणि न्याय द्यायला पाहिजे.
सरकार सगळा नियम लावताय तरी बाकीचा नियम नाहीत काय?
आज आमचा पोलिसांनी जीव घेतला तरी चालेल सर, नाही एक मुलगी तुम्हाला गाव शकत, एवढ्या आलेल्या महिलांचा जीव घ्या.
दोन मुली दोन महिन्यात तपास पाहिजे काय काय केला तपास ते, बाकी काय नको आहे आम्हाला.
माझी घरी चार पाच मुलं आहेत, त्यांना पण आणायला सांगा आणि त्यांचा पण जीव घ्या.
तुम्हाला सामान्य माणसं आहे, आरोपी मनुष्याला तुम्हाला धरू शकत नाही सगळ्यांनी, बाकीचे काय तुम्ही करणार?
तुम्हाला जीव देऊनच न्याय मिळवून द्यायचा आहे ना? माणसाचा जीव गेल्यानंतर तुम्ही न्याय मिळवून देताय तर ती करा.
हा,
आमचं आमचं आम्हाला चालतंय. माझा माणूस आज बाहेर बसलेला आहे, त्याच्या तोंडात राळं वळलेला आहे, त्याचा जीव गेला तरी तुमचं पोलीस खातं तत्पर्यंत जाऊन बघू शकत नाही.
काय उपयोग
उपोषणात
जाऊन शकत
आहे त्याला?
उपोषणाला बसलंय. त्या माणसाला काय झालं तर ही पाच एकर झाले एकर कोण बघणार आहे?
दोन म्हातार म्हातारे त्यांचा कोण विचार करणार आहे?
आ माता म्हातारे त्यांचं कोण बघणार आहे?